तर मित्रांनो, स्टार्ट करूयात आजच्या सेशनला. आजचं सेशन आहे रेल्वे भरतीसाठी, त्यातल्या त्यात proper N T P C group two, group three, ज्याच्यामध्ये तुमची टी सीची पोस्ट आहे, ग्रुप फोर, फाईव्ह, सिक्स ह्या पण ह्याच्यामध्ये इन्क्लूड होतील आणि त्याचबरोबर ग्रुप डी ह्या सगळ्या एक्झामसाठी लागणारी प्रॉपर आणि कमीत कमी booklist कोणती हे आजच्या सेशनमध्ये मी सांगणार आहे. आणि आजच्या सेशनमध्ये एक सरप्राईज पण असणार आहे तुमच्यासाठी. सरप्राईज काय आहे तर ते सरप्राईज मी तुम्हाला booklist सांगताना सांगणार आहे. त्यासाठी तुमचं मला एक प्रकारचं काय म्हणता येईल त्याला सपोर्ट किंवा मोटिवेशन सुद्धा इथं गरजेचं असणार आहे. तर पोरांनो, सगळ्यांना आवाज तर क्लिअर आहे ना? Done, thank you. आता जाऊयात एक एक गोष्टीकडे वळूयात. रेल्वे भरती टी सी होण्यासाठी ज्या पोराचं टार्गेट आहे टी सी होणं, पोरांनो तुम्हाला सांगेन मी, मुलांसाठी तर टी सीचा जॉब सगळ्यात परफेक्ट आहे. मुलगी जर टी सी झाली ना तर ती मुलगी मोस्टली रेल्वेमध्ये असण्यापेक्षा रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी क्लर्कचा जॉब त्यांना भेटत असतो. ओके, बऱ्याच मुली मला विचारत होत्या की सर मुलींना टी सीचा जॉब कधी पाहिला नाही, तर मुली ज्या टी सी होतात त्या ट्रेन क्लर्क असतात एक प्रकारचे, तर त्या ठिकाणी स्टेशनच्या ठिकाणी बसून त्यांना कामं असतात. ओके, तर हे पोस्ट येतात N T P C group दोन मध्ये येतात रेल्वे टी सीची पोस्ट, आणि त्याच्याबरोबर चार पोस्ट जे मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितल्या. त्याचबरोबर ग्रुप डी मध्ये हे फक्त दहावी बेसवरती असतं. ग्रुप डी कितीवर असतं तर दहावी बेसवर असतं. ओके, हे टेन्थ वर असतं. N T P C एक असते ट्वेल्थ वरती आणि दुसरं असते ग्रॅज्युएशन वरती. ओके, ग्रॅज्युएशन वरती. आता ह्याच्यासाठी सगळ्यांसाठी कॉमन आपण जाऊयात. जेवढी सांगतो तेवढी फक्त booklist करा. विशेष गोष्ट, हा पेपर मराठी भाषेत होणार आहे, त्यामुळे तुम्हाला मराठी भाषेतली booklist मी आज सांगणार आहे. चलो सर, पहिला आणि इम्पॉर्टंट पॉइंट, रेल्वे आणि सरळ सेवेचे बॅचेस आपल्या ॲपवर होतात. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय कोपऱ्यामध्ये त्या नंबरवरती कॉल करायचा आणि या बॅचबद्दलची माहिती घ्यायची. ह्या बॅचेस एवढ्या कमीमध्ये अवेलेबल असतात की तुम्हाला ऑफरमध्ये तर खूप कमीमध्ये, म्हणजे ट्रिपल नाईनमध्ये तुम्हाला सगळ्याच बॅचेस भेटतात. मग ट्रिपल नाईनमध्ये फक्त रेकॉर्ड नाही देत आपण, मी स्वतः रेग्युलर लेक्चर घेतो, त्याच्यामध्ये माझ्यासोबत इतरही शिक्षक रेग्युलर लाईव्ह लेक्चर घेतात. या लाईव्ह लेक्चरची रेकॉर्डिंग सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल असते. ओके, सोबतीला तुम्हाला टेस्ट बघा, एवढ्या मोठ्या टेस्ट आहेत, राईट, व्हिडिओ कोर्सेस आहेत, प्रश्न देतात सरावाचे आणि नोट्स सुद्धा आम्ही अवेलेबल करून देत असतो. आणि रेल्वेला तर भरपूर मटेरियल मी देणार आहे तुम्हाला. हे रेल्वेचा सेपरेट कोर्स आहे, पण रेल्वेचा कोर्स जॉईन करण्यापेक्षा कॉम्बो करा, म्हणजे महाराष्ट्रातले पण एक्झामची तयारी होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महात्मा ते महामानव ही ऑफर आहे. ह्या ऑफरमध्ये प्रत्येक शिक्षकाचे कोड टाकून, जसं की माझा कोड आहे पवन फिफ्टीन, तुम्ही कोर्स बाय करू शकता. येस सर, चलो हा, स्टेप बाय स्टेप एक एक गोष्ट. ओके सर, पहिल्यांदा आम्हाला एक सांगा की इथं सिलेबस काय. ओके, डायरेक्ट मी काय करतो, पहिल्यांदा सिलेबसवरती जातो. मग सिलेबसवरती गेलं ना मग तुम्हाला बाकीच्या गोष्टी अजून छान क्लिअर होतील. चला, हा आहे पोरांनो सिलेबस तुमचा. ओके, एनटीपीसीचा सिलेबस आहे, ग्रुप डीचा नाहीये. एनटीपीसीचा ग्रुप डीचा पण लगेच सांगू तुम्हाला. एनटीपीसीच्या सिलेबसमध्ये एक होते एक्झाम सीबीटी वन. ओके, आता कदाचित ना सीबीटी वन वरच तुमचा कार्यक्रम उरकला जाईल. इतके दिवस सीबीटी वन आणि सीबीटी टू अशा दोन एक्झाम व्हायच्या, पण मला असं वाटतंय रेल्वेचं कॅलेंडर आणि रेल्वेचं बाकीचं सगळं शेड्यूल बघता सीबीटी वन वरती तुमचा कार्यक्रम संपेल असा माझा प्राथमिक अंदाज आहे. गॅरंटी मी सांगत नाहीये. ओके, कारण बाकीचं टेक्निशियनचं रेल्वे पोलीसचं पाहिलंय, त्याच्यावरून तुम्हाला सांगतो की सीबीटी टू तुमचं कदाचित उडलेला असेल आणि ह्याच्यावरतीच तुम्हाला एकच एक्झाम फुल फुल फ्लेजमध्ये एकदम जोरदार चांगल्या पद्धतीने तयारी करून सुद्धा निघू शकते. सिलेबस काय सर? सिलेबस तुम्ही आम्हाला प्रत्येक एक्झाममध्ये प्रत्येक परीक्षेचं सांगता सर, त्याचं कारण काय? कारण हे आपल्याला इथं स्क्रीनवर लिहून ठेवायचं आहे. ओके, आरपीएफ वर बोला, काय बोलायचं आरपीएफ वर? आणि ही इमोजी रागाच्या काय वापरतोय बाळा तू? आणि मी बोलून काय होणार आहे? पहिली गोष्ट जे टायटल चालू आहे त्याच्यावरती मी बोलतो आणि त्याच्यानंतर तुझ्या समाधानासाठी तुझा जो पॉईंट आहे ना त्याच्यावर मी येणार आहे. ओके, पहिल्यांदा हे सगळ्या गोष्टी क्लिअर करूयात, मग स्टेप बाय स्टेप तुमचे कमेंट्स मी घेतो. डन. आता सब्जेक्ट बघा कोणता आहे. पहिला आहे मॅथ, राईट, दुसरा आहे रिझनिंग. भाऊ मी अख्खा कच्चा खाऊन टाकेन या दोन्ही सब्जेक्टला. तुम्हाला शिकवलं, तुम्हाला जर शिकवलं ना तुम्ही दोन्ही दोघं तुम्ही हे दोन्ही सब्जेक्ट, तसं तर ह्या आपल्याला एकच सब्जेक्ट म्हणायची सवय आहे है ना. मी जर शिकवलं मॅथ रिझनिंग आणि मीच शिकवणार आहे, तर तुम्ही हे मॅथ रिझनिंग रेल्वेच्या दृष्टिकोनातून कच्चं खाऊन टाकचाल. पोरांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगून टाकतो, मॅथवरती माझं पुस्तक जवळपास सत्तर टक्के कंप्लीट झालेलं आहे. हे व्हिडिओ एंड केल्यानंतर प्लीज माझ्यासाठी एक कमेंट करा की सर पुस्तक कसं मागवायचं. ओके, आणि मला थोडंसं तुमच्याकडून मोटिवेशनचे शब्द पण पाहिजेत की हे पुस्तक लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे. मॅथचं तीन हजार प्रश्न तीन हजार प्लस प्रश्नाचं पुस्तक डेली काम चालू आहे त्याच्यावरती. हे पुस्तक असं असेल की त्या टॉपिकवरचा तोच प्रश्न रेल्वेमध्ये कोणत्या लेवलने विचारलाय तोच प्रश्न इथं विचारलेला असेल आणि तो केल्यानंतर तुमचे रेल्वेच्या सगळ्या परीक्षेचे ते टॉपिक कंप्लीट होऊन जातील. असं पुस्तक येणार आहे, सांगतो थोड्याच वेळात. मॅथ तुमचं तीस क्वेश्चन, रिझनिंग तीस क्वेश्चन, जीए जीएस, ह्याला आपण जीए म्हणू शकतो किंवा जीएस म्हणू शकतो. हे आहे तुमचा चाळीस प्रश्नाचा भाग. मग आता सर एवढ्यासाठी आम्हाला booklist काय असली पाहिजे? सीबीटी टू मध्ये काय हेच भाग पुढे असणार आहे, फक्त इथं तीस मार्काला आहे, तिथं मॅथ पस्तीस मार्काला, रिझनिंग पस्तीसला पस्तीसला आणि जीए इथं चाळीसला इथं पन्नासला, असा सीबीटी टू चा एकशे वीस क्वेश्चनचा पेपर एकशे वीस मार्काला असणार आहे. डन. ओके सर, आता हे सीबीटी वन आणि सीबीटी टू झालं. आता आम्हाला प्रॉपर सांगा मॅथसाठी, रिझनिंगसाठी, जीए साठी. सगळ्यात पहिले आपण जीएचं बघूयात. जीए साठी आपल्याला काय booklist पाहिजे, राईट. जीए मध्ये मेन असतं सगळ्यात जास्त ते म्हणजे चालू घडामोडी. ओके, आपल्या शिक्षकांच्या कोणत्याही चालू घडामोडी जर केले लेक्चर तुम्ही तर चालू घडामोडी त्याच्या बाहेरचं काही येणार नाही याची गॅरंटी देतो. उगं विनाकारण चालू घडामोडीसाठी नवीन नवीन हिंदीतले पुस्तकं घेऊन वाचत बसू नका, गरज नाहीये त्या गोष्टीची. डन. चला, G A, G S, current ह्याच्यासाठी मी आत्ताच सांगून ठेवतो, ल्युसंटचं पुस्तक आहे हिंदी भाषेमध्ये. ओके, ल्युसंटचे दोन पुस्तक आहेत, एक आहे थिअरीचं पुस्तक आणि दुसरं आहे ऑब्जेक्टिव्हचं पुस्तक. ओके, इथं एमसीक्यूचं म्हणता येईल याला, एमसीक्यू म्हणजे प्रश्नोत्तराच्या स्वरूपातलं पुस्तक आहे, राईट. ल्युसंटचं थिअरीचं पुस्तक हिंदीतून आहे. प्रयत्न करतोय मी आणि कपिल सर दोघं पण की आपल्याला जसं मॅथचं पुस्तक कंप्लीट होईल तसं आम्ही ह्या थिअरीच्या पुस्तकावरती सुद्धा काम करणार आहे. पण तुम्ही आमच्या पुस्तकाची वाट बघत बसू नका, डायरेक्टली ल्युसंटचं थिअरीचं पुस्तक तुम्ही घेऊन या. ओके, थिअरीचं पुस्तक पहिल्यांदा वाचून काढा, थोडंसं हिंदी वाचताना तुम्हाला अवघड जाईल, पण आपल्याला पर्याय नाहीये. ल्युसंटचं पुस्तक म्हणजे ना सगळ्यात बाप पुस्तक आहे सगळ्या विषयाचा. ओके, हे पुस्तक जर वाचलं ना तुम्ही इकडचं जे महाराष्ट्रामध्ये परीक्षा होतात टी सी एस आणि I B P S पॅटर्नच्या, ह्या सुद्धा इझिली क्रॅक करू शकता. ओके, कारण ह्याच्या बाहेरचं तुमचं जी एस येतच नसतं, त्यामुळे ल्युसंटचं थिअरीचं पुस्तक घ्यायचं. आफ्टर it यामध्ये ना कपिल सरांच्या नोट्स एक तुम्हाला ऍड करायच्या आहेत. ओके, कपिल सरांच्या नोट्स मी तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध करून देणार आहे. तर कपिल सरांच्या नोट्स राईट आम्ही तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध करून देऊच. त्यानंतर ल्युसंटचं ऑब्जेक्टिव्हचं पुस्तक असतं, एमसीक्यूचं पुस्तक असतं, हे एमसीक्यूचं पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे. ओके, ह्याच्यातले पी वाय क्यू सॉल्व्ह करताना तुम्हाला ह्या थिअरीची शंभर टक्के मदत होते. म्हणजे बरेच जण काय करतात, डायरेक्ट पी वाय क्यू घेतात. थांबा जरा, पी वाय क्यू घेऊ नका, पहिल्यांदा थिअरी वाचा. एवढंच जाड पुस्तक आहे, जास्त जाड नाही पुस्तक ते, एवढंच जाड पुस्तक आहे, ते थिअरी व्यवस्थित वाचा. थिअरी वाचल्यानंतर ह्याचे पी वाय क्यू तुम्हाला वाचायचे आहेत. Got it? म्हणजे ह्या पद्धतीने तुम्हाला ह्याची तयारी करता येणार आहे ल्युसंटच्या बाबतीमध्ये. ओके, चला दोन गोष्टी झाल्या. सर एक पुस्तक काम खतम का? हो बाळा, एक पुस्तक काम खतम. हे बघ, फक्त आता माझ्याजवळ होतं ते पुस्तक, पण मी तुम्हाला नंतर शो करेन कधी तर. ओके, एवढंच पुस्तक असतं, हे डायरी आहे ना, एवढं पुस्तक असतं, जास्त मोठं पण पुस्तक नाही, एवढं भलं बक्कळ पुस्तक नाही येते. तर ते पुस्तक तुम्हाला व्यवस्थित वाचायचं आहे. जसं आपल्याकडे तात्याचा ठोकळा आहे ना, पॉईंट वाईज काढलेला, तसंच ते ल्युसंटचं पुस्तक आहे. ल्युसंटचं ऑब्जेक्टिव्ह एक तुम्हाला करायचं आहे. आणखी एक गोष्ट, ह्याला एक मी सब सबस्टिट्यूट सांगून ठेवतो तुम्हाला. स्पीडी प्रकाशन ना खूप फेमस आहे रेल्वेसाठी, स्पीडी प्रकाशन रेल्वेसाठी खूप फेमस आहे. ह्या स्पीडी प्रकाशनमधून तुम्ही हे जे ल्युसनचे पी वाय क्यू आहेत ना, ह्याच्यापेक्षा थोडेसे आणखीन जास्त पी वाय क्यू तुम्हाला स्पीडी प्रकाशनातून कव्हर होतील. ओके, पण लगेच्या लगे हे स्पीडी प्रकाशनचं पुस्तक घेत बसू नका. ओके, ज्यावेळेस तुमचं ल्युसंट कंप्लीट होईल ना, त्याच्यानंतर तुम्हाला स्पीडी प्रकाशनचं पुस्तक वगैरे वापरायला हरकत नाहीये. ओके, एकदा प्रॉपर अभ्यास करा सर. पंधरा दिवस वीस दिवस तुम्ही जर व्यवस्थित केलात ना, वीस दिवसामध्ये तुमचं पुस्तक अख्खं वाचून होते, त्यामुळे हे प्रॉपर करून घ्या. आणखी एक गोष्ट, स्पीडीचं करंट अफेअरचं एक पुस्तक येते आणि हे करंट अफेअरचं पुस्तक ना प्रॉपर रेल्वेसाठी आहे. ओके, रेल्वे या हेडिंगनंच येतं, म्हणजे ह्यांचा फोकस पूर्णतः स्पीडीच्या पुस्तकाचं एक छोटंसं मासिक असतं ते, ते मासिक एक साधारणतः पंचेचाळीस पन्नास पानाचं असतं. तर हे प्रॉपर स्पीडीचं जे करंट अफेअरचं पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. पण मी तुम्हाला सांगेन हे करंट अफेअर्स मी आम्ही पण कव्हर करून घेणारच आहोत तुमच्याकडून. ओके, आपले करंट अफेअरचे शिक्षक जे असतील, ओके, ते आपल्या मोठ्या चॅनलवर पण घेतातच आहे ना, शंकरपुरी सर वगैरे त्यांना ऑलरेडी बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आहे ह्याचा, तर ते तुमचं करंट अफेअर परफेक्ट बनवून घेतील. म्हणजे एकंदरीत तुम्हाला ल्युसंट पक्क करायचं आहे, करंट अफेअर आम्ही तुमच्याकडून पक्क करू, तुम्हाला व्यवस्थितरित्या बॅचेसमध्ये ह्याच्या पी डी एफ वगैरे अवेलेबल करून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. एक सगळ्यात इम्पॉर्टंट काम करायचं आहे भावड्या, इथे मी टाकलं नाही ते परत सांगतो आता. सगळ्यात इम्पॉर्टंट काम करायचं आहे ते काम कोणतं आहे, रेल्वेचा आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करणे. रेल्वेचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करणे. हा टेलिग्राम ग्रुपचं मी क्यू आर कोड व्हिडिओच्या शेवटी दाखवतो तुम्हाला. महाराष्ट्र रेल्वे भरती अशा नावानं ग्रुप आहे, किंवा सरळ सरळ पवन सर टेलिग्राम, किंवा या डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल तुम्हाला या महाराष्ट्र रेल्वे भरतीचा टेलिग्राम ग्रुप. हा टेलिग्राम ग्रुप मस्ट जॉईन करा. ह्याच्यावरती मी लवकरच ऍक्टिव्हिटी स्टार्ट करणार आहे. भरपूर सारे प्रश्न, भरपूर सारे पीडीएफ, भरपूर सारा कंटेंट ह्या ह्याच्यावरती मी टाकणार आहे. Got it? तर हे पहिल्यांदा जॉईन करून ठेवा. रेल्वेचं महाराष्ट्र रेल्वे भरती म्हणून टेलिग्राम ग्रुप आहे माझा, तो जॉईन करायचा आहे. ओके सर, चला एवढं कळलं आता सगळ्यांना जीएसच्या बाबतीमध्ये. म्हणजे सर तुम्हाला आम्हाला एकच सांगितलं तुम्ही, ते म्हणजे ल्युसंटचे पुस्तक, बरोबर? येस, पहिल्यांदा हे पुस्तक वाचून काढा, सेकंड टाइम ह्याचं ह्याच्यातून प्रॅक्टिस करा, राईट? हे जर तुम्हाला पूर्ण परफेक्ट झालं तर स्पीडीचं पीवायक्यूचं पुस्तक घ्या, ओके, की आणि त्याच्याबरोबर आम्ही तुम्हाला आमच्या नोट्स सुद्धा प्रोव्हाइड करणार आहोत, ओके, ज्या की प्युअर मराठीमध्ये असतील. हे पुस्तक मात्र तुम्हाला स्टार्टला हिंदीत वाचावं लागेल, राईट? चला सर, आता ह्याच्यानंतर पुढचा एक एक स्टेप हे करूया आता. चला, मी सर्वात शेवटी कमेंट वाचतो तुमच्या मॅथ्सच्या बाबतीमध्ये. आता सगळ्यांचे मला या ठिकाणी काय म्हणता येईल त्याला, शुभेच्छा आवश्यक आहेत. या पॉइंटला सर्वांकडून मला शुभेच्छा आवश्यक आहेत. एखादा शिक्षक ज्यावेळेस एखाद्या पुस्तकावरती काम करतो त्यावेळेस त्याच्या मागं खूप टाइम लागत असतो पुस्तकासाठी. ओके, कधी कधी मला असं वाटलं की पुस्तकाचं काम एवढं अवघड राहायचं की हे पुस्तक बंद करून डायरेक्ट चार लेक्चर अजून घेऊ, ते सोपं वाटतं, पण पुस्तकाचं काम खूप अवघड वाटतं. मित्रांनो, रेल्वेच्या मॅथसाठी, प्रॉपर रेल्वेच्या मॅथसाठी माझं पुस्तक लवकरच येत आहे. ओके, हे पुस्तक तीन हजारपेक्षा जास्त प्रश्नाचं असेल. आता सर हे तीन हजार प्लस प्रश्न कसे असतील ते एकदा सांगतो तुम्हाला. हे पुस्तक तुमच्या जेवढ्या जास्त कमेंट येतील, ओके, ऑफ लेक्चर ऑफ केल्यानंतर, एंड केल्यानंतर तुमच्या जेवढे जास्त कमेंट येतील या व्हिडिओच्या एंडला तेवढे जास्त मला अधिक वेगात करता येईल. ओके, त्यामुळे कृपया व्हिडिओ लाईक केलं का सगळ्यांनी, लाईक करा आणि व्हिडिओ एंड झाल्यानंतर व्हिडिओला कमेंट करा. तुमच्या जेवढे जास्त कमेंट येतील तेवढं जास्त मी वेगात आणखीन हे पुस्तक कव्हर करणार आहे. ओके, पुस्तकाच्या प्रिंटिंग प्राइसमध्येच सुरुवातीला मी बुक येण्याच्या आधीच तुम्हाला एक लिंक अवेलेबल करून देईन. ओके, प्री बुकिंग म्हणतात त्याला.
पुस्तक येण्याच्या आधी प्री बुकिंगमध्ये म्हणजे प्रिंटिंग प्राईजमध्येच तुम्हाला ते पुस्तक अवेलेबल करून द्यायचा माझा प्रयत्न असेल. प्रिंटिंग प्राईज आल्यानंतर तुम्हाला पुस्तकाची किंमत मी सांगेन. पण ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आणि गॅरंटी काय सांगतात, तर लक्षात ठेवा, हे तीन हजार प्रश्न कशावर आहेत माहिती आहे? मॅथचे ते प्रश्न ज्यावरती रेल्वेमध्ये प्रश्न विचारले आहेत. ओके, फॉर एक्झाम्पल लसावी मसावी हा टॉपिक आहे. ओके, लसावी मसावीवरती रेल्वेनं आतापर्यंत जेवढे एक टाईप वाईज प्रश्न विचारलेत ना, ते सगळे टाईप वाईज प्रश्न ह्याच्यात असणार. म्हणजे ह्या पुस्तकातलं मसावी लसावी तुम्ही केलात तर रेल्वे भरतीमध्ये येणारा मसावी लसावीचा कोणताही प्रश्न तुम्ही टॅकल करू शकता. सोप्या भाषेत या पुस्तकातला सरळ व्याज चक्रवाढ केला तर रेल्वे भरतीवरचा कोणताही सरळ व्याज चक्रवाढ तुम्ही टॅकल करू शकता. असं हे पुस्तक मी आणत आहे. नीड your काय म्हणतात त्याला, विशेष, तुमच्या विशेषची खूप गरज आहे. ओके, हे पुस्तक लवकरच येईल. Sir second thing, R S अग्रवालचं पुस्तक पर्सनली मला फेवरेट आहे. ओके, पर्सनली मला फेवरेट आहे. बरेच पोरं वापरत नाहीत हे पुस्तक, पण हे पुस्तक तुम्ही वापरा. एकच पुस्तक, बाकीची गरजच नाहीये. फापट पसारा वापरायची सुद्धा गरज नाहीये, काहीही सिंगल गोष्टीची गरज नाहीये. तर आर एस अग्रवालचं पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे. ओके, प्रयत्न करतो मी की आपल्या बॅचच्या पोरांना अजून कमी ह्याच्यामध्ये हे अवेलेबल करून देतो. बाकी मग तुम्हाला हे आर एस अग्रवाल जर पुस्तक जरी नसलं, कारण ह्या पुस्तकाच्या किमती खूप आहेत पोरांनो, ह्या पुस्तकाच्या किमतीमध्ये आपल्या बॅचेस येतात. ओके, आर्यनचं पुस्तक तर एवढं आहे ना, सहाशे सातशे आठशे रुपयाला पुस्तक आहे ते आर्यनचं पुस्तक. त्या सातशे आठशे मध्ये आपल्या बॅचेस दोन टाइम येतील, एवढ्या आपल्या बॅचची फीस कमी आहे. मग आमचा प्रयत्न असणार आहे की तुम्हाला मॅथ्सचा कंटेंट तर ॲज it is भेटेल, त्याचबरोबरीनं प्रश्न पण मी अवेलेबल करून देतो आणि रिझनिंगचं सुद्धा तुम्हाला पुस्तक घ्यायची गरज पडणार नाही. एवढ्या गोष्टी बॅचेसमध्ये आम्ही तुम्हाला अवेलेबल करून द्यायचा प्रयत्न करणार आहोत. ओके, मॅथ्ससाठी फक्त आर एस अग्रवाल, खतम. आणि उसके बाद जल्द से जल्द आएगा माझी माझं पुस्तक रेल्वेवरती. ओके, तर शंभर टक्के सर्वांनी लक्षात ठेवा, प्री ऑर्डर करायला विसरू नका. राईट, चला रिझनिंगसाठी मी तुम्हाला सांगेन, रिझनिंगसाठी माझं पर्सनली फेवरेट, मला पण हे पुस्तक खूप आवडायचं, कारण मी ज्यावेळेस तयारी करायचो ना त्यावेळेस मी अग्रवाल आणि अरिहंत हे दोनच पुस्तक घ्यायचो. अरिहंतचा प्रॉब्लेम एकच आहे, पुस्तक हे भलं मोठं आहे असं. ओके, डायरेक्ट उशाला घेऊन तुम्ही झोपी जाऊ शकता, एवढं अरिहंतचं पुस्तक आहे. म्हणजे अरिहंतचं पुस्तक तुम्हाला फक्त कॉस्टली जातं, त्यामुळे बऱ्याच पोरांना ते थोडंसं परवडण्यासारखं नसतं. तर हे पुस्तक आहे, बेटर आहे, आपल्याला नोकरी लागणार आहे त्याच्यामुळे घेणं गरजेचं आहे. सर याला आम्हाला काहीतरी आणखीन सबस्टिट्यूट द्या, तर सबस्टिट्यूट मी तुम्हाला बॅचमध्ये देणार आहे. बॅचमध्ये ढिगारा असे पी वाय क्यू, बॅचमध्ये ढिगारा असे पी वाय क्यू, बॅचमध्ये एवढं शिकवणार आहे मी रिझनिंगचं, मी आणि हर्षद सर, की तुम्हाला बॅच ह्या बॅ ह्याच्या बाहेरचं रिझनिंग झिरो येईल एवढं गॅरंटी. म्हणजे याच बॅचमधून शिकवलेला रिझनिंगचा भाग मोस्टली तुमचा कव्हर होईल. आहेतच तीस पस्तीस पस्तीस टॉपिक, त्यालाच व्यवस्थितरित्या आपण मोल्ड करून व्यवस्थित पी वाय क्यू सेशन वगैरे जर घेतले तर त्याच्या बाहेरचं काही येणार नाही, एवढा मी प्रयत्न करणार आहे. पण ज्याला शक्य आहे त्यांनी अरिहंतचं पुस्तक सोबतीला ठेवणं गरजेचं आहे. डन. चला.
रिझनिंगचं क्लिअर झालं. आता सर याला मराठीतलं पुस्तक सांगतो मी तुम्हाला, हे हिंदीतलं आहे आर्यनचं आहे ना, आणि हे मराठीत आहे का? हे बघा, हे आर एस अग्रवालचं मराठीत आहे बघा, मॅथचं पुस्तक आर एस अग्रवालचं हे पुस्तक मराठीमध्ये आहे, मराठी लँग्वेज. ओके, मराठीत आहे, त्याच्यामुळे मराठीतलं घ्या, इंग्लिश आणि हिंदीतलं घेऊ नका, परत कन्फ्युजन वाढत बसेल तुमचं. हे पुस्तक मराठीत आहे आणि हे मात्र पुस्तक तुमचं हिंदीत आहे, अरिहंत पब्लिकेशनचं हिंदीत आहे. ओके, पण मला थोडंसं गॅरंटी वाटते की मी ह्याच्या बरोबरीनं तुम्हाला पुस्तकातला कंटेंट बऱ्यापैकी देईन तुम्हाला. ओके, हे हिंदीमध्ये आहे, चलो कोई बात नाही, आफ्टर it. आता सर हे झालं कार्यक्रम सगळा, हा सगळा कार्यक्रम झाला बुकचा, राईट. चलो बुकचा कार्यक्रम झाला. आता बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करतो. पुस्तकाची लिस्ट कळली सगळ्यांना. ग्रुप डी साठी काय सर, ग्रुप डी साठी पण सेम पुस्तक वापरायचे, दुसरं काही वापरायची गरज नाहीये, कारण ग्रुप डी तर दहावीवरती आहे, त्याच्यामुळे त्याचा काही विशेष येणार नाही. या याच्यामध्ये तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. रेल्वेची अख्खी बॅच सहाशे सातशेला पडते तुम्हाला, रेल्वेची पूर्ण बॅच सहाशे सातशेला पडते. सो तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता, किंवा मला वाटतं पर्सनली की तुम्ही ही कॉम्बो बॅच जॉईन केला तर बेस्ट असेल. ओके, त्याच्यामध्ये सगळाच ॲक्सेस भेटतो तुम्हाला, त्यासाठी. चलो पोरांनो सगळं सांगितलं मी तुम्हाला, आता मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे तुमच्या कमेंटनुसार. सेंट्रलच्या एक्झाममध्ये मॅथ्स हार्ड असते, हो असते ना, ऑब्विसली हार्ड असते विशाल भाऊ. आणि <clears throat> सेंट्रलच्या एक्झाममध्ये हार्ड असतं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण हार्ड असतं, एवढं सोपं महाराष्ट्रामध्ये पण नसतं है ना, खूप अवघड असतं, डोंगर आहे समोर एवढा मोठा, असं काही नाहीये. थोडंसं व्यवस्थित प्रॅक्टिस केला दोन महिने की तुमचं ती लेवल सुद्धा तुम्ही गाठू शकता. Okay, thank you Amol Appaso, thank you, thank you Preeti pharma, Rameshwar भाऊ येईल लवकरच. ओके, हां चला, आता एक कमेंट बघितली मी, महात्मा ते महामानव तुमची बॅच लावली, लाईव्ह कधी घेताय? रोज रात्री नऊ वाजता माझं लाईव्ह असतं. महात्मा एक असतं सात वाजता लेक्चर आणि दुसरं असतं रेल्वेचं सात वाजता संध्याकाळी आणि सरळ सेवाचं माझं नऊ वाजता असतं. ओके, चला अजून, चलो अजून कोई अग्रवाल बुकसाठी पण लिंक द्या. ओके, अग्रवालचं बुक धनंजय तुम्हाला ॲमेझॉनवरती ऑर्डर करता येईल, डायरेक्ट ॲमेझॉनवरती हे करू शकता. आर पी एफच्या बॅचविषयी बोला, कधी सुरू होईल? आर पी एफची बॅच मॅथची बोलतोय का बेरोजगार बालक? बेरोजगार बालक तुझं नाव लवकरच बदलावं आणि रोजगार तुला भेटावं आणि रेल्वेचाच भेटावं. आर पी एफची बॅच माझी रोज संध्याकाळी सात वाजता असते, रेल्वेची बॅच माझी संध्याकाळी सातला असते. Got it? रेल्वेची बॅच सातला असते. चला कॉम्बोमधली शिफ्ट करावे. अरे देवा संदेश, या नंबरवरती कॉल कर. ओके, मला तेवढं सांगता येणार नाही, कंपनीचा ॲप आहे त्याच्यामुळं हेच करावं. कपिल सर बोलले ल्युसंटची हिंदी डोक्यावरून जाईल. हा ना, बोलले, परंतु पर्याय नाही ना आपल्याला. मग कपिल सरांच्या मागं लागूत आपण की कपिल सर तुम्ही पुस्तक काढा, पवन सर पुस्तक काढतायत ना तुम्ही पण काढा, मी त्यांना शंभर टक्के मदत करतो, तुम्ही बोला त्यांना सरांना. ओके चला अजून आवाज आहे रे बाळा, तुमच्या मोबाईलचा प्रॉब्लेम असेल कदाचित. टी सीला हाईट अँड ग्राउंड लागतं नाही राहुल, काहीच लागत नाही. टी सीला हाईट लागत नाही, ग्राउंड लागत नाही, काहीच नाही. ओके, टी सीला फक्त बारावी पास लागते. बारावी पास कोणत्याही ह्याच्यातून झालेला असेल तरी सुद्धा तो टी सीच्या परीक्षा देऊ शकतो. ओके, आर आर बी railway फार्मासिस्टसाठी classes useful आहे का? वैष्णवी, आर आर बी हे फार्मासाठी म्हणण्यापेक्षा आपला सिलेबस जो आहे तो सिलेबस फक्त हाच कव्हर करणार आहे मी. ओके, टेक्निकल सिलेबस कोणताही होणार नाही. नॉन टेक्निकल जो मॅथ, रिझनिंग आणि जी आहे हे तुमच्या कोणत्याही रेल्वेच्या बॅचला चालेल असंच असेल. ओके, रेल्वेच्या कोणत्याही बॅचला चालेल असं. बुक कुठे भेटतील सर? आता मी जे बुक सांगितले हे बुक तुम्हाला ऑनलाईन सुद्धा भेटतात. हे ल्युसनचे पुस्तकं ऑनलाईन भेटतात. Okay, R S Agarwal online भेटेल, पवन सरांचं पुस्तक पण ऑनलाईनच भेटेल. ओके, माझं पण ऑनलाईन भेटेल. राईट, कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका बरं का पोरांनो, जेवढे पोरं प्रेझेंट आहेत ते सगळ्यांनी. आणि लाईक मारलं का सगळ्यांनी एकदा सांगा बरं मला, सगळेजण लाईक मारा या व्हिडिओला पटकन. ओके, हे सगळे पुस्तकं तुम्हाला ऑनलाईन भेटतील. डन. चला सर, कधी येणार टी सीची जाहिरात? टी सीची जाहिरातीबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं ना पोरांनो, सब डेट पण सांगितली होती मी तुम्हाला, जून दोन हजार चोवीस मध्ये टी सीचं नोटिफिकेशन पडेल. राईट, रेल्वेचं कॅलेंडर मी तुम्हाला शेअर केलेलं ऑलरेडी, बघायचं एकदा सगळ्यांनी, सांगू आणखीन एकदा ऐका. रेल्वेचं कॅलेंडर मी ऑलरेडी तुम्हाला शेअर केलं होतं, अजून एकदा दाखवतो. कुठं गेली? चलो एक सेकंड, तुम्हाला रेल्वेचं कॅलेंडर दाखवून टाकतो तुम्हाला एक सेकंड. हा, तुम्हाला रेल्वेचं कॅलेंडर बघायचं, चलो ऐका, पाहून घ्या रेल्वेचं कॅलेंडर. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की सर कोणत्या कोणत्या परीक्षा कशा येतात. ओके, पाहून घ्या. युपी बिहारवाले जास्त मेरिट वाढवतात, काहीच वाढवत नाहीत. आपल्यासमोर कोणच नाही रे भारी. तुम्हाला सांगू का, महाराष्ट्रातले पोरं सगळ्यात भारी आहेत. ओके, टी सीला सायकोटेस्ट असतात का सर, स्टेशन मास्तर सारख्या? सायकोटेस्टचं लोड घेऊ नका पोरांनो. ओके, सायकोटेस्टची लोड घेऊ नका, ते पण तुमचं कव्हर होऊन जाईल. हे बघा, हे कशाचं आलं, हे पोलीस भरतीचं आलं. हम्म ही आहे पीपीटी. ओके, ह्याच्यामध्ये बघून घ्या तुम्ही.
तुम्हाला सगळ्या डेट्सही दाखवतो. ओके, हे टी सीचं तुम्ही विचारलं ना मला, हे टी सी बारावी पास अठरा ते तेहतीस वर्ष ओपनसाठी, अठरा ते छत्तीस वर्ष ओबीसी साठी आणि अठरा ते अडोतीस वर्ष एस सी एस टी साठी एज लिमिट आहे. पोरगा सगळेच फॉर्म भरू शकता त्याच्यामध्ये. ओके, हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही रेल्वेच्या टी सी बद्दल विचारलात. रेल्वेचं टी सी हे तुम्हाला जरी दिसत नसलं तरी मी थोडंसं झूम करून दाखवतो. हे बघा, हे रेल्वेचे टी सीचं. ओके, रेल्वे टी सी कशात येते तर non technical popular category N T P C level two मध्ये असते टी सी. ओके, आणि ह्या जुलै सप्टेंबरमध्ये ह्याचा नोटीसचा पिरियड आहे ज्यामध्ये हे ॲडव्हर्टाईज पडणार आहे. जुलै सप्टेंबर जुलै सप्टेंबरमध्ये तुमचं येईल परीक्षा सुद्धा पुढच्या चार पाच महिन्यामध्ये होऊ शकतात त्याच्या. ओके, चला हे एक झालं. नोटीस आणखी एक दाखवायची होती तुम्हाला. चला, ह्याच्यात नोटीस नाही आहे कदाचित, ती जी आणखी एक नोटीस आली होती बरोबर, ती मी शेअर करतोच तुम्हाला आपल्या ह्याला टेलिग्रामला शेअर करतो. डन. चला, कळलं सगळ्या एक्झामचं डेट वाईज इथे मी सांगितलं तुम्हाला. ह्या ह्या कॅलेंडरवर माझा ट्रस्ट का आला माहिती आहे का पोरांनो? ह्या कॅलेंडरमध्ये जसं सांगितलं तसंच जाहिराती आलेल्या आहेत. जानेवारी मार्चमध्ये एल पी येईल म्हणले साडेपाच हजारची एल पी आली. एप्रिल जूनमध्ये टेक्निशियन येईल म्हणले नऊ हजारची टेक्निशियनची जाहिरात पडलेली आहे. ह्या दोन जाहिराती व्यतिरिक्त रेल्वे पोलीसची सुद्धा जाहिरात पडली पडलेली आहे सध्या. आर पी एफ जे रेल्वे पोलीस फोर्स आहे ना, त्या पोलीस फोर्सची चार हजार सहाशेची जाहिरात ह्या कॅलेंडरच्या पेक्षा एक्स्ट्रा पडलेली आहे. त्यांनी सांगितलंच होतं हे कॅलेंडर फक्त नमुना आहे, अजूनही परीक्षा होतील. मग या कॅलेंडरनुसार जुलै सप्टेंबरमध्ये इथं लेवल टू ची एन टी पी सीची पोस्ट आहे ज्याच्यामध्ये टी सी येतं, त्याच्या पण एक्झाम लवकरच पडू शकतात. ओके, चला डन. अजून काही फिजिक्स केमिस्ट्री जास्त विचारता. अरे भाऊ, मी आहे ना फिजिक्स केमिस्ट्रीला, काय टेन्शन घेता? माझा स्वतःचा कोर सब्जेक्ट पहिले फिजिक्स सायन्सच होता. मी आहे, कपिल सर आहे, तुमचं फिजिक्स केमिस्ट्रीचं काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. ओके, मुलींसाठी कसा जॉब? एक नंबर आहे शिवानी, का चांगला नाही जॉब? नंबर एक आहे. फक्त पोरींना रिझर्वेशन नाहीये, पोरींसाठी सेपरेट जागा निघत नाहीत, राईट? तुम्हाला पोरांसोबत कॉम्पिटिशन करावं लागते. मग आता लगेच घाबरून जाऊ नका, पोरी वाघ असतात तुम्ही, वाघिणी वाघिणी. चला, पोलीस भरती जरा बोला की, पोलीस भरतीबद्दल बोल बोला की विजय भाऊ, पोलीस भरतीच्या लेक्चरमध्ये बोललोय ना रे मी. चला, पोलीस भरतीचे पोरं काही टेन्शन घेऊ नका रे. ल्युसंट की अरिहंत कोणतं बेस्ट आहे एन टी पी साठी? ल्युसंट जी एस साठी, अरिहंत रिझनिंगसाठी. ओके, कसं मागवायचं बुक मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओमध्ये सांगेन, त्याची लिंक पण देईन. Okay, R P F form कोणत्या झोनमध्ये भरावा सर? बाळा तुझी कॅटेगरी कोणती आहे आणि कोणत्या ह्याच्यामध्ये जास्त जागा आहेत आपल्या कॅटेगरीला, त्याच्यानुसार फॉर्म भरायचे आहेत आपल्याला. ओके, पोलीस भरतीच्या वयावर जरा बोल की, बोल की म्हणतोय का बोला की म्हणतोय रे भावड्या? पोलीस भरतीच्या वयावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ केला आहे. ओके, आणि माझी इच्छा तुझ्यासारखीच आहे, पोलीस भरतीसाठी पोरांना वय वाढवून भेटलं पाहिजे. ओके, पोलीस भरतीच्या पोरांना वय वाढवून भेटलं पाहिजे. चला, अजून काही?
अरे विजय, तू तुझ्या घरी पण असंच बोलतो का रे? बोललो ना आता मी पोलीस भरतीबद्दल बाळा. आणि खरंच तुला फ्रस्ट्रेशन आला असेल, मी समजू शकतो बा राजा तुझं. कदाचित एजमध्ये तू एक हे झाला असशील, पण टेन्शन घेऊ नको मित्रा. पोलीस भरतीच्या एजवर मी पण बोललेलो आहे, बाकीचे शिक्षक पण बोललेले आहेत. लवकरच सरकार त्याच्यावरती काहीतरी निर्णय घ्यावा यासाठी आपण प्रयत्नशील राहू. ओके, पण मित्रा टेन्शनमध्ये राहू नको जास्त, बाकीच्या एक्झामची पण तयारी कर तू. पण काही काही जणांचा तुझ्यासारखं हे आपण असू शकतं काय पोलीस भरतीच करायचं हे पण असतं टार्गेट. पण ठीक आहे, बघूयात काय होते. मी एक आणखी एक सेपरेट व्हिडिओ त्याच्यावर बनवेन. ओके, बाय the way तुला अभि ऑल the best मित्रा. कदाचित टेन्शनमध्ये असेल तू, पण काही काळजी करू नकोस. चला, महाराष्ट्रात घरोघरी पोहोचावे पुस्तक. Thank you Archana, thank you. Okay, चला, तीनशे सतराचं लेक्चर घेत महेश पाटील सर, मला नाही माहिती कोण कशाबद्दल बोलताय. काटकर सर. चला, G S P Y Q Pinnacle मधून करू का? हो चालतंय, आर डी आर डी चालतंय रे बाळा. ओके, पण मी कसं मुद्दा मी पोरांना कमी लिस्ट सांगितली बरं का. हळूहळू स्टेप बाय स्टेप मी लिस्टमध्ये वाढवणारच आहे. ते पिनॅकलचे पुस्तक पण खास आहेत. Okay sir, T C training कुठं होतं? आता त्याचं ट्रेनिंग प्रत्येकाच्या त्याच्या त्याच्या ह्याला होत असतं. आपल्या काय म्हणतात त्याला, रेल्वेचे टी रेल्वेचे सेपरेट हे असतात, त्या त्या ठिकाणी तुमचं ट्रेनिंग त्याचं केलं जात असतं. बावड्या पुढचा एवढा विचार करू नका, आता फक्त आपण आपल्या एक्झामचा विचार करूया. ओके, चला, सेंट्रलला काही वेगळे डॉक्युमेंट लागतात का? सेंट्रलला सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट लागतं. बाकी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डॉक्युमेंटवरती मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. अजून एखादा सेंट्रलच्या डॉक्युमेंटवरती मी एक व्हिडिओ टाकून देतो. डन. सेंट्रलला असं वेगळं काही लागत नाही, तुमचं एज्युकेशन आणि कास्ट सर्टिफिकेट फक्त सेंट्रलचं वेगळं असतं ह्याच्यापेक्षा. ईडब्ल्यू एस सुद्धा सेंट्रलचं वेगळं असतं, महाराष्ट्राचं वेगळं असतं. तर ते ते तुम्हाला बनवायचे आहेत. ओके सर, बुक्स कुठून मागवायचे? सूरज, मी जे सांगितलेले पुस्तकं आहेत ना, हे सगळे पुस्तकं अमेझॉनवरती अवेलेबल आहेत. ओके, मी जे पुस्तकं तुम्हाला सांगितले हे सगळे पुस्तकं हे पुस्तकं अमेझॉनवरती अवेलेबल आहेत. तुम्ही अमेझॉनवरती मागू शकतात. पहिल्या झटक्यामध्ये सगळे पुस्तकं एकत्र मागू नका. पहिले ल्युसेंट थिअरी मागवा, ल्युसेंट थिअरी संपलं की मग नंतर हे मात्र कंपल्सरी मागवा, आर एस अग्रवाल आणि पवन सरांचं पुस्तक पण नक्कीच मागवा, एक महिन्यानंतर येईल ते. ओके, आणि अरिहंतचं पुस्तकाबद्दल तुम्ही विचार करा, पुस्तक लय मोठं आणि महाग आहे, त्या तुलनेनं आपण तुम्हाला बऱ्यापैकी कंटेंट देणार आहे. ओके, सो हे तुमच्यावर आहे डिपेंड की सातशे आठशे रुपयाचं पुस्तक मागवायचं का आपण बॅचमध्ये तर कव्हर करून घेऊच, पण पुस्तक छान आहे. ओके, हे सगळे पुस्तकं तुम्हाला कुठे भेटतील? अमेझॉनवरती भेटतील. अमेझॉनवरती सर्च करायचं फक्त. हा, टेक्निशियनचा पेपर बद्दल रेल्वेनं टाकेलच, उशिरा होणार एवढं मात्र नक्की, कारण ना तुमचे पेपर होता होताच तुम्हाला एक दीड महिन्याचा टाइम लागतो, खूप जास्त फॉर्म आलेले असतात. पण टेक्निशियनला कमी आलेत, कारण त्याला I T I आणि स्पेशल असल्यामुळे कमी आहेत फॉर्म. त्याच्याबद्दल काही अपडेट आलं तर सांगेन मी तुम्हाला. चला, जिल्हा परीक्षा स्पीडी नोट्स आहे, चांगला आहे का? हा, मी तर स्पीडी सांगितलंच ना श्याम, स्पीडी सांगितलंच ना मी. काय म्हणताय मंगलदास काटकर? मी बोललो ना तुमच्या ह्याच्यावरती. तुम्ही कोणत्या महेश सरांबद्दल बोलताय मला तेच नाही कळलं. चला, एस सी एस टीचे पण कास्ट सर्टिफिकेट वेगळं असतं का सर? सेंट्रलमध्ये सेंट्रलमध्ये वेगळं नसतं ते कास्ट सर्टिफिकेट, फक्त मी ईडब्ल्यू एस सांगितलं तुम्हाला. ओके, ते आपल्या ॲज it is चालतात, बाकीचं तुम्हाला ह्याच्यासाठी वेगळं लागतं. I T I झालं, I T I बेसवर फॉर्म भरता येईल का टी सीचा? टी सीचा फॉर्मला बारावी लागतं, बारावी आणि I T I equivalent असतं, फॉर्म भरता येईल तुम्हाला. ओके, चला नमस्कार. ठीक आहे पोरांनो, बऱ्यापैकी तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे, सगळी बऱ्यापैकी माहिती सांगितलेली आहे. ओके, ग्रुप डीला I T I compulsory राहील का? यावेळेस राहील असं सांगितलंय. इतके दिवस I T I नव्हता, फक्त दहावीवरती परीक्षा होत्या त्या. ओके, चला ठीक आहे. आता इथं तुमच्या बऱ्यापैकी सांगितलेत मी, डाऊट सगळे क्लिअर केले. ओके, इथं मी थांबतो आणि तुम्ही मात्र कमेंट करायला विसरू नका आपल्या या पुस्तकाबद्दल, राईट. या पुस्तकाबद्दल कमेंट सगळ्यांनी करा, तुमच्या कमेंटमधून अजून जास्त एनर्जी भेटेल आणि मी जास्त वेगात कामाला लागेन. ओके, चलो तब तक के लिए बाय मित्रांनो, टेक केअर. परत आणखीन एखादा मी एस एस सी जी डीवर, S S C staff selection कमिशनवरती एखादा व्हिडिओ आणला तर संध्याकाळी आणेन, त्यावेळेस परत आपण भेटणार आहोत. ओके, चलो तब तक के लिए बाय बाय बाय. जिल्हा न्यायालयाचे आन्सर की काहीच सांगता येत नाही, इलेक्शनच्या नंतरच येऊ शकते. ओके सर, मराठीतून पाहिजे पुस्तक, माझं मराठीतूनच येणार आहे, माझं पुस्तक मराठीतून येईल. ओके, चलो चलो मित्रांनो, टेक केअर, बाय. अजून जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तोपर्यंत भेटूयात, thank you. हे आपण आणले कशाला, लावायसाठी आणले ना. चलो बाय मित्रांनो.